ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं सातबारा कोरा करू असं सांगितलं होतं. सोयाबीनला, कांद्याला, कपासाला, दुधाला भाव हा शब्द त्यांनी दिला होता, तो त्यांनी पाळावा. मुलींच्या शिक्षणाचे सरसकट त्यांनी फी माफी ही झालेली नाही, आजही मुली आम्हाला भेटायला येतात, मदत मागतात. आणि त्यांनी शब्द दिला होता की प्रत्येक महिलेला ते लाडकी बहीण योजनेतून पैसे देतील. आता रोज तुमच्या चॅनलवर यायला लागले की इतके लाख कमी केले, तितके लाख कमी केले, ऐसा कैसे चालेल? हे शेतकऱ्याला अकाउंटला पैसे पडणं गरजेचं होतं, डायरेक्ट बेनिफिट ज्याचं आव्हान आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलं, जे देशाच्या हिताचं आहे, शेतकऱ्याच्या हिताचे पैसे, म्हणजे शेतकऱ्याला पण सोडलं नाही. शेतकऱ्याचा पीक विमामध्ये पैसे घेतले, त्याच्यानंतर युरियामधले पैसे, ती गोणी आपण बस भरतो ना त्याच्यातले पैसे, म्हणजे ह्यांनी शेतकऱ्याला फसवणुकीची काम केली. खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार. कसं ते सहन कसं करायचं मग? म्हणजे शेतकऱ्या कुणालाच फसू नये, सरकार आहे, सरकार आपली सेवा करण्यासाठी, विकासासाठी हे सरकार आहे ना.
ताई, बारामतीचं पॉप्युलेशन वाढलं आहे.